पोलीस व्हायचंय, आर्मीत जायचंय, स्पर्धा परीक्षा पण द्यायची, पण कुठून सुरू करायचं काही कळतच नाही. मग आता चिंता सोडा, अंतरिक्ष करिअर अकॅडमी घेऊन आली आहे एक सुवर्ण संधी. 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यांसाठी स्पेशल नवीन बॅच. पोलीस भरती, आर्मी भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, MPSC आणि सर्व सरळ सेवा परीक्षांच्या तयारीसाठी एक आदर्श ठिकाण अंतरिक्ष करिअर अकॅडमी, मंठा. मंठा. येथे मिळेल तुम्हाला दररोज 6 तास लेखी लेक्चर, दररोज सकाळ संध्याकाळ 2 तास ग्राउंडवरती रफ अँड टफ फिजिकल सराव, 100 मार्कचा नियमित लेखी सराव पेपर, प्रत्येक टॉपिकवर 50 मार्कचा टेस्ट सिरीज पेपर, नियमित शारीरिक आणि बौद्धिक चाचण्या. याशिवाय स्टेशनरी, पुस्तक, पेन, नोटबुक्स, स्पोर्ट ड्रेसेस आणि शूज हे सर्व संस्थेमार्फत दिल्या जाईल. अल्प दरात जेवण आणि निवासाची व्यवस्था, स्वतंत्र अभ्यासिकाची सुविधा, हे सगळं काही आता आपल्या मंठा शहरात. मोजक्याच विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त रिझल्ट देणारी एकमेव संस्था म्हणजेच अंतरिक्ष करिअर अकॅडमी. आजच संपर्क करा अंतरिक्ष करिअर अकॅडमी, market yard, post office road, Jain मंदिराजवळ, मंठा. मोबाईल नंबर 9325640890 व 9168405325. आपल्या यशाची पहिली पायरी येथूनच सुरू होते. अंतरिक्ष करिअर अकॅडमी, मंठा. पोलीस व्हायचंय, आर्मीत जायचंय, स्पर्धा परीक्षा पण द्यायची, पण कुठून सुरू करायचं काही कळतच नाही. मग आता चिंता सोडा, अंतरिक्ष करिअर अकॅडमी घेऊन आली आहे एक सुवर्ण संधी. 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यांसाठी स्पेशल नवीन बॅच. पोलीस भरती, आर्मी भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, MPSC आणि सर्व सरळ सेवा परीक्षांच्या तयारीसाठी एक आदर्श ठिकाण अंतरिक्ष करिअर अकॅडमी, मंठा. मंठा. येथे मिळेल तुम्हाला दररोज 6 तास लेखी लेक्चर, दररोज सकाळ संध्याकाळ 2 तास ग्राउंडवरती रफ अँड टफ फिजिकल सराव, 100 मार्कचा नियमित लेखी सराव पेपर, प्रत्येक टॉपिकवर 50 मार्कचा टेस्ट सिरीज पेपर, नियमित शारीरिक आणि बौद्धिक चाचण्या. याशिवाय स्टेशनरी, पुस्तक, पेन, नोटबुक्स, स्पोर्ट ड्रेसेस आणि शूज हे सर्व संस्थेमार्फत दिल्या जाईल.
अल्प दरात जेवण आणि निवासाची व्यवस्था, स्वतंत्र अभ्यासिकाची सुविधा, हे सगळं काही आता आपल्या मंठा शहरात. मोजक्याच विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त रिझल्ट देणारी एकमेव संस्था म्हणजेच अंतरिक्ष करिअर अकॅडमी. आजच संपर्क करा. अंतरिक्ष career academy, market yard, post office road, Jain मंदिराजवळ, मंठा. मोबाईल नंबर 9325640890 व 9168405325. आपल्या यशाची पहिली पायरी येथूनच सुरू होते. अंतरिक्ष करिअर अकॅडमी, मंठा.